नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. घरातीलच रोजच्या वापरातल्या साहित्यांपासून आज आपण फणसाचे घारगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप इतके फणसाचे गरे घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेऊया. हे बघा, या पद्धतीने सर्व गऱ्यांच्या आतल्या बिया आपण काढून घेऊया. फणसाच्या आतल्या सर्व बिया इथे आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जे आहे फणस ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाणी वगैरे आपल्याला अजिबात वापरायचं नाहीये. इथे आपण फणसाच्या गऱ्यांची अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही एका पॅनमध्ये काढून घेऊया. गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये फणसाची पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे. तर सर्व पेस्ट इथे मी कढईमध्ये काढून घेते. सर्व पेस्ट इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. सोबतच आपल्याला 1 कप इतका बारीक चिरलेला गूळ यामध्ये काढून घ्यायचा आहे. गॅस इथे फुल करून घेऊया आणि गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, मीडियम ते फुल गॅसवरती या पद्धतीने आपल्याला फक्त गूळ फणसाच्या गऱ्यामध्ये अगदी मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ इथे आपण पूर्णपणे मेल्ट करून घेतलेला आहे. हे बघा, गॅस बंद करून घेऊया. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 कप इतकं तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ आणि पाव कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. अगदी 2 चिमूटभर मीठ, 1 टीस्पून इतकी वेलचीची पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला अगदी 1 चिमूटभर हळद घ्यायची आहे, याने कलर खूप छान येतो. आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत.
आपण जे फणस आणि गूळ मिक्स करून घेतलेलं आहे ते गरमागरम आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण इथे आपण पिठावरती काढून घेतलेलं आहे. गरम आहे त्यामुळे चमच्याने सुरुवातीला आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मिनिटभरासाठी इथे आपण मिश्रण गरम होतं त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हातानेच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. जर का तुम्हाला गरज वाटेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर सुद्धा करू शकता, पण हे पीठ अगदी इझिली मळलं जातंय म्हणून मी यामध्ये पाण्याचा वापर करत नाहीये. याच पद्धतीने आपण हे पीठ चांगलं एकजीव करून घेऊया आणि चांगलं मिनिटभरासाठी मळून घेऊया. पीठ इथे आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. हातावरती मी 1 टीस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल यावरती काढून घेऊया आणि पुन्हा 1 मिनिटासाठी आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. इथे आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1 तासासाठी हे असंच झाकून बाजूला ठेवून घ्यायचं आहे. 1 तास झालेला आहे. इथे आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण हे थोडंसं मळून घेऊया आणि जेवढ्या आकाराचे आपल्याला घारगे तयार करून घ्यायचे आहेत तेवढ्या आकाराचे आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपण थोडंसं पीठ घेऊन या पद्धतीने याचे सर्व गोळे तयार करून घेणार आहोत. सर्व पिठाचे इथे आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण घारगे तयार करायला घेऊया. पिठाचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. उलटा करून दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला हाताने प्रेस करत पुरीप्रमाणे हे पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला घारगा बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आता सर्व घारगे तयार करून घेणार आहोत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस मीडियम करून घेतलेला आहे. तयार घारगा आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि झाऱ्याने यावरती या पद्धतीने तेल उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून घारगा वरच्या बाजूने अगदी टम्म फुगेल. तुम्ही बघू शकता इथे आपला घारगा किती मस्तपैकी फुगलेला आहे. आता आपण हा उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्तपैकी तळून घेऊया.
दुसऱ्या बाजूने सुद्धा इथे आपला घारगा छान तळून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व घारगे तळून घेऊया. कसे वाटले तुम्हाला आजचे फणसाचे घारगे? कृपया कमेंटमध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ चुकणार नाही. पुन्हा भेटूया नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.